नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. वर्ष होतं एकोणीसशे बहात्तरचं. राज्यात पडला होता दुष्काळ, हाताला काम मिळत नव्हतं, उपासमारीची वेळ आलेली होती. मग तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईकांनी एक योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला. रोजगार हमी योजना असं तिचं नाव. या योजनेतून रोजगार नसलेल्यांसाठी ठराविक दिवस रोजगार देण्याचं काम सुरू झालं. राज्यात महाराष्ट्र रोजगार हमी अधिनियम एकोणीसशे सत्याहत्तर पासून अंमलात आला. त्यानुसार दोन योजनाही सुरू करण्यात आल्या. ग्रामीण भागात अकुशल व्यक्तींसाठी रोजगार हमी देणं आणि त्यासाठी राज्य सरकारकडून आर्थिक मदत करण्यात येऊ लागली. पुढे महाराष्ट्रातल्या या योजनेच्या धर्तीवर केंद्र सरकारनंही महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा दोन हजार पाच साली पारित केला. केंद्र सरकारकडून या योजनेसाठी आर्थिक मदत केली जाते, पण दरवर्षी या योजनेच्या निधीचं घोंगडं मात्र भिजत पडलेलं असतंय. यावर्षी केंद्राकडून निधी मिळाला नाही, पण कामात मात्र पन्नास टक्क्यांनी वाढ झाली आहे. मग या योजनेतून कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक निधी खर्च करण्यात आला? केंद्र सरकारनं निधी थकवूनही रोजगार हमी निधीच्या खर्चात वाढ कशी झाली? हीच आजची सर्वात मोठी बातमी आहे. पण त्याआधी सर्वोच्च न्यायालयानं कर्नाटक राज्य सरकारच्या दुष्काळ निधीच्या याचिकेवर काय निर्देश दिले? साखरेच्या मागणीत वाढ झाली आहे, पण त्याचा निवडणुकांशी काय संबंध, यावरही बोलूया. आजची पहिली बातमी. महाराष्ट्र शेजारच्या कर्नाटक राज्य सरकारनं दुष्काळ आर्थिक मदतीवरून केंद्र सरकारच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. तुम्हाला आठवत असेल. त्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगानं केंद्र सरकारला आर्थिक मदत करण्यास संमती देण्यात आल्याचं केंद्र सरकारची बाजू मांडणारे महान्यायवादी आर व्यंकटरामानी यांनी सांगितलंय. त्यामुळे कर्नाटकला लवकरच केंद्र सरकारकडून दुष्काळ व्यवस्थापनासाठी आर्थिक मदत मिळणार आहे. कर्नाटक राज्य सरकारच्या याचिकेवर दोन न्यायमूर्तीच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. खंडपीठानं आर्थिक मदतीवरून कान टोचले. संघराज्य पद्धत असल्यानं सौहार्दाने हे सर्व व्हायला हवं असेही निर्देश दिले. कर्नाटक राज्य सरकारनं दुष्काळ जाहीर केल्यानंतर केंद्र सरकारकडे दुष्काळ व्यवस्थापनासाठी आर्थिक मदतीची मागणी केली होती, पण केंद्र सरकार दखल घेत नव्हतं. त्यामुळे कर्नाटक राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर सोमवारी म्हणजेच बावीस एप्रिल रोजी सुनावणी करण्यात आली. मान्सून हंगामात पावसानं कर्नाटकमध्ये मोठे खंड दिले होते. त्यानंतर कर्नाटकच्या बहुतांश भागात दुष्काळ पडला. सध्याही बेंगळुरूमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. दुसरी बातमी, शंभू, खनोरी, दबोली आणि रतनपुरा सीमेवर आंदोलन करणारे शेतकरी आणि शेतकरी संघटना आता आक्रमक झाल्यात. आंदोलक शेतकरी आणि शेतकरी नेत्यांनी अटकेत असलेल्या तीन शेतकऱ्यांच्या सुटकेवरून हरियाणा सरकारला इशारा दिलाय. अटक केलेल्या शेतकऱ्यांची सत्तावीस एप्रिलपर्यंत सुटका न केल्यास आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशारा शेतकरी नेते जगजीत सिंग डल्लेवाल यांनी दिलाय. हिंदुस्तान टाइम्सच्या वृत्तानुसार सोमवारी जिंद जिल्ह्यातील खातकर गावात शेतकऱ्यांची महापंचायत आयोजित करण्यात आली होती. आपल्या मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी दिल्ली पतियाला या महामार्गावरती एक तास चक्काजाम केला होता. यावेळी डल्लेवाल म्हणाले, हा केवळ प्रतिकात्मक रस्ता रोको आहे.
पण सरकारनं अटकेत असलेल्या शेतकऱ्यांची सुटका न केल्यास आंदोलन तीव्र करण्यात येईल. खनोरी सीमेवर पोलीस आणि शेतकरी यांच्यात झालेल्या चकमकीत शुभकरण सिंह यांचा मृत्यू झाला होता. यावरून खाटकर टोल प्लाझा इथे श्रद्धांजली वाहण्यासाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी जिंद पोलिसांनी अनिश खतकर या शेतकऱ्याला अटक केली आहे. तिसरी बातमी, प्रशासनाच्या प्राथमिक अहवालानुसार मराठवाड्यात नुकसानीचं क्षेत्र आता आठ हजार हेक्टरवर पोहोचलंय. पावसाचा जोरही कायम असल्यानं नुकसानीचं क्षेत्र सातत्यानं वाढतंय. मराठवाड्यात नऊ एप्रिलपासून पुन्हा एकदा अवकाळी पावसानं तडाखा द्यायला सुरुवात केली आहे. दररोज विविध भागांमध्ये वादळी पावसाची हजेरी आणि त्यामुळे नुकसान होण्याचं सत्र सुरूच आहे. विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातही अवकाळी पावसानं शेतकरी हवालदिल झालेत. विदर्भातील अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यात पावसाच्या मध्यम सरी काल पडल्या. अवकाळी पावसामुळे आंबा, कांदा, भाजीपाला, ज्वारी, मूग आणि इतर पिकांना फटका बसतोय. आता चौथी बातमी, देशातील वाढत्या उष्णतेमुळे आणि निवडणुकांमुळे साखरेच्या मागणीत वाढ झाल्याचं साखर उद्योगाकडून सांगण्यात येत आहे. वाढत्या उष्णतेमुळे थंड पेय आणि आईस्क्रीमची मागणी वाढली आहे, त्यामुळे साखरेच्या मागणीतही वाढ झाली आहे. लोकसभा निवडणुकांसाठी प्रचारसभा राजकीय पक्षांकडून घेतल्या जात आहेत, त्यात उष्णताही वाढलेली आहे. त्यामुळे राजकीय सभांमध्ये थंड पेय आणि आईस्क्रीमचा वापर होऊ लागलाय. प्रचारादरम्यान थंड पेय आणि आईस्क्रीमचं वाटपही केलं जात आहे, त्यामुळे साखरेच्या वापरात वाढ झाली आहे. एप्रिल आणि जूनच्या दरम्यान देशात साखरेचा वापर सात पूर्णांक पाच दशलक्ष टनांपर्यंत वाढू शकतो. साखरेचा वापर यंदा गेल्या वर्षीपेक्षा पाच टक्के अधिक आहे, असंही साखर व्यापाऱ्यांनी इकॉनॉमिक टाइम्सला सांगितलं आहे. आता आजची सर्वात मोठी बातमी, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या कामामध्ये राज्यात गेल्या वर्षीच्या तुलनेत वाढ झाली आहे. वाढ किती झाली आहे तर पन्नास टक्क्यांची. आता एक आकडेवारी सांगतो म्हणजे तुम्हाला मुद्दा अधिक क्लिअर होईल. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात राज्यात कुशल आणि अकुशल असं मिळून चार हजार चारशे शहात्तर कोटी रुपयांची कामं झाली आहेत या योजनेअंतर्गत. खरं तर या योजनेत कुशल चाळीस टक्के आणि अकुशल साठ टक्के असं प्रमाण ठेवणं अनिवार्य असतंय, पण राज्यात ते प्रमाण कुशल पस्तीस आणि अकुशल पासष्ट टक्के ठेवण्यात आलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल मग योजनेच्या कामामध्ये वाढ कसं काय झाली आहे? त्याचं कारण म्हणजे या योजनेत वैयक्तिक लाभाच्या योजनांचा समावेश करण्यात आलेला आहे, त्यामुळे वाढ झाली आहे. आता तुमचा पुढचा प्रश्न असा सुद्धा असेल की वैयक्तिक कामं म्हणजे नेमकी कोणती कामं? तर जसं की लाभाची घरकुल, फळबाग लागवड, गुरांचा गोठा, शोषखड्डा बांधणे, सिंचन विहिरी, गांडूळ खत, तुतीची लागवड, रेन वॉटर हार्वेस्टिंग, शेततळे अशी कामं या वैयक्तिक कामांमध्ये केली जातात. त्यामुळं ग्रामपंचायतीच्या पातळीवर केल्या जाणाऱ्या आराखड्यात वैयक्तिक कामांचा मोठ्या प्रमाणावर समावेश होतो. आता तुम्हाला विषय क्लिअर झाला असेल, पण दुसरा प्रश्न तुम्हाला असाही पडला असेल की कोणत्या जिल्ह्यात रोजगार हमीची कामं सर्वाधिक करण्यात आलेली आहेत, तर तो जिल्हा आहे विदर्भातील अमरावती. अमरावती जिल्ह्यात चारशे अडतीस कोटी रुपयांची कामं करण्यात आलेली आहेत या योजनेअंतर्गत. एवढंच नाही तर एका आर्थिक वर्षात शंभर कोटींहून अधिकची कामं करणाऱ्या जिल्ह्यांची संख्या अठरावर पोहोचली आहे. यामध्ये जिल्हे कोणते आहेत तर तेही सांगतो. अहमदनगर, अमरावती, संभाजीनगर, बीड, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, लातूर, नांदेड, नाशिक, यवतमाळ, पालघर, नंदुरबार, जळगाव, जालना, हिंगोली हे आहेत अठरा जिल्हे. पण असं असलं तरी या योजनेसाठी केंद्र सरकारकडून निधी मात्र वेळेवर मिळत नाही. यंदा तर नोव्हेंबरपासून केंद्र सरकारनं निधी दिलेलाच नाही आहे. राज्यातील चौतीस जिल्ह्यांमध्ये ग्रामीण भागात या योजनेअंतर्गत कामं केली जातात. या सर्व जिल्ह्यात दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात चार हजार चारशे शहात्तर कोटी रुपयांची कामं झाली होती. आता त्याच्या मागच्या वर्षी म्हणजेच दोन हजार बावीस तेवीसच्या आर्थिक वर्षात किती कामं झाली होती? तुम्ही तर पन्नास टक्के वाढ झाली आहे असं म्हणतायत, असा तुम्हाला प्रश्न नक्कीच पडला असेल तर तेही सांगतो. दोन हजार बावीस तेवीसच्या आर्थिक वर्षात राज्यात दोन हजार नऊशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांची कामं रोजगार हमी योजनेअंतर्गत झाली होती. म्हणजेच काय तर रोजगार हमीच्या कामांमध्ये वाढ झाली आहे खरी, पण केंद्र सरकारकडून निधी मात्र अजूनही मिळालेला नाही आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? तुमच्या गावात रोजगार हमी योजनेअंतर्गत कामं होतात का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.